लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील हसेगाव येथे वेताळेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीने गावकऱ्यांसाठी एक उपयुक्त आणि आरोग्यदायी उपक्रम राबविण्यात आला. वेताळेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयातील सभागृहात मोफत फिजिओथेरपी शिबिराचे आयोजन करण्यात आले. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील हसेगाव येथे आरोग्य सेवेचा मोठा उपक्रम राबविण्यात आला. वेताळेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव वेताळेश्वर बावगे यांच्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्यांसाठी मोफत फिजिओथेरपी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर शुक्रवार एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत सभागृहात घेण्यात आले. या शिबिरात गावातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहून विविध आजारांवर मोफत तपासणी व उपचारांचा लाभ घेतला. शिबिरात विशेषतः अस्थिरोग व संधिवाताचे विकार, मेंदुरोग व न्यूरोलॉजिकल समस्या, स्त्रियांचे आजार व वृद्धापकाळातील विकार, अर्धांगवायू म्हणजेच पॅरालिसिस, गुडघेदुखी, मानदुखी, कंबरदुखी, अस्थिभंग, हाडांची झीज होणे, मणक्याचे विकार, श्वसन विकार, दमा, लठ्ठपणा व मधुमेह, जन्मजात कमजोरी, मुलांमधील विकलांगता, चेहऱ्याचा अर्धांगवायू, टाचदुखी, पार्किन्सन, ऑटिझम, कार्डियाक आणि पल्मोनरी रिहॅबिलिटेशन आदी विकारांवर उपचार देण्यात आले. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर आणि फिजिओथेरपीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. आधुनिक पद्धतीने सर्व प्रकारच्या वेदनांचे व्यवस्थापन करण्यात आले. सचिव वेताळेश्वर बावगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सामाजिक उपक्रमाने गावकऱ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळाला असून त्यांच्या सेवाभावी वृत्तीचे सर्वत्र कौतुक होत आहे.